तुमच्याकडे सांगायला काय नाही म्हणून गेली 25 वर्ष मुंबईच्या महानगरपालिकेची निवडणूक आली की ह्यांना मराठी माणूस आठवतो. यांना मराठीचा मुद्दा हा दर मुंबईच्या महानगरपालिकेच्या 6 महिने आधी आठवतो आणि तेच तेच डायलॉग, तेच तेच मुद्दे. अरे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मिळवून दिला आणि बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला 500 फुटाचं घर तर आपल्या देवाभाऊने मिळवून दिलं. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जात धर्म पंथ एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. येथल्या नभा नभात गरजते मराठी, येथल्या कळी कळीत हासते मराठी, पाहुणे असंख्य पोसते मराठी. पर भाषा यह संपर्क का माध्यम होती है, संघर्ष का नहीं. या मराठी माणसाला बदनाम करण्याचं राजकारण करतायत, हे षडयंत्र रचताय. अरे, मराठी माणसाचं हृदय समुद्रा इतकं अथांग आणि आभाळा इतकं विशाल आहे. या मुंबई शहरामध्ये या देशाच्या कानाकोपऱ्यातून जे कोणी येतात, या महाराष्ट्रात राहतात, या मुंबईत राहतात, मराठी भाषा बोलतात, ते सर्व मराठी आहेत असं आम्ही समजतो. आणि तुम्ही या मारामाऱ्या करून, कुट्या कुट्या करून देशभरात नाही, जगभरामध्ये मराठी माणसाचं नाव तुम्ही बदनाम करताय, आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता. परंतु मराठीचा मुखवटा पुढे करायचा, चेहरा पुढे करायचा आणि त्याच्या मागून एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे, एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे. आणि ते राजकारण आणि ते षडयंत्र हे मुंबई शहराचा रंग बदलण्याचं षडयंत्र आहे.